और उन आतंकवादियों को।
पुढची बातमी पाहूयात. शिर्डीचे साईबाबा मंदिर बॉम्बने उडवून देण्याची धमकी साईबाबा संस्थानला मेलद्वारे करण्यात आली आहे. सुरक्षा यंत्रणा यानंतर अलर्ट झाल्या आहेत. काल सकाळीच धमकीचा मेल प्राप्त झाल्यानंतर संस्थानाचे सुरक्षा अधिकारी यांनी शिर्डी पोलीस ठाण्यात या संदर्भात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. दरम्यान साई मंदिराची सुरक्षा यंत्रणा अलर्ट झाली असून साई मंदिराच्या प्रवेशद्वारावर चोख पहारा देण्यात येतोय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी, पाहूयात.
साईबाबांचं मंदिर बॉम्बने उडवून देणार असल्याचा मेल आल्यानंतर कुठेतरी शिर्डीची सुरक्षा व्यवस्था आता अलर्ट झालेली आहे. मी आता शिर्डीच्या साई मंदिराजवळ आहे आणि आपण जर बघितलं तर साई मंदिराचं हे दोन नंबर गेट आहे. अ, या ठिकाणी अ, जे सुरक्षा जवान आहेत अ, हे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तैनात आहेत. अशाच पद्धतीनं अ, शिर्डीतल्या सगळ्या दर्शन रांगा ज्या आहेत, अ, जिथून भक्त प्रवेश करतात, या दर्शन रांगा असतील किंवा मंदिर परिसराचे सगळे जे गेट आहेत, अ, जवळपास पाच गेट आहेत. या सगळ्या गेटवरती अ, जे शस्त्रधारी पोलीस असतील, क्यू आर टी ची टीम असेल, अ, जवान असतील, कमांडोज असतील, सगळे अलर्ट झालेले आहेत. साईबाबा संस्थांची स्वतःची देखील मोठी सुरक्षा यंत्रणा आहे. जवळपास सातशेच्या वर सुरक्षा कर्मचारी, त्याचबरोबर राज्य सरकारच्या प- पोलीस दलाचे अ, सगळे जे जवान आहेत ते देखील रात्रंदिवस साई मंदिराची सुरक्षा या ठिकाणी करत असतात. आणि अ, बॉम्ब शोधक पथक असेल, क्यू आर टी टीम असेल, अनेक पथकं या ठिकाणी रात्रंदिवस अलर्ट असतात. आता धमकीचा जो मेल आलेला आहे त्यानंतर सुरक्षा यंत्रणा अलर्ट झालेली आहे. साईबाबा संस्थांनी शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये अ, गुन्हा देखील दाखल केलेला आहे. त्यानुसार आता एटीएस ची टीम असेल किंवा पोलीस पथक असेल यांच्याद्वारे या मेलची खात्री केली जाणार आहे आणि त्यानंतर अ, ज्या कोणी हा मेल पाठवला पाठवलेला असेल त्याचा शोध घेऊन कारवाई केली जाणार आहे. Harish Dimote, News eighteen Lokmat, Shirdi, Ahilyanagar.